दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3 महिन्यांपासून हरवलेल्या 75 वर्षीय आजी रुक्माबाई गोमाजी कन्नाके अखेर आपल्या घरच्यांना सुखरूप भेटल्या आहेत. बल्लारशाह येथील आजी जुलै महिन्यात परिवारासोबत तिरुपती बालाजी दर्शनासाठी गेल्या होत्या. तिथून परतताना घरच्यांपासून दुरावल्या आणि अखेर 9 ऑक्टोबर रोजी Nashik रोड रेल्वे स्थानकात त्या आल्याचं समजलं. त्यावेळी Nashik रोड RPF महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांनी आजींना मानसिकरित्या अस्वस्थ पाहिलं आणि त्वरित चौकशी सुरू केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांनी आजींना आपल्या घरी घेऊन जाऊन काळजी घेतली आणि बल्लारशाह येथील एका नगरसेवकाच्या माध्यमातून त्यांच्या घरच्यांशी त्यांचा संपर्क साधून दिला. 10 ऑक्टोबरला मुलगा नितेश रामदास हिकरे व नातू आशिष श्रावण कोडपे Nashik रोडवर आले आणि महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांनी आजीबाईंना त्यांच्याशी थेट भेट घालवून दिली. मुलांसोबत आजी घरी परतल्यावर घरच्यांच्या आणि आजीच्या अश्रूंनी सर्वजण भावूक झाले. महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांचा दिलासा देणारा आणि काळजीवाहू दृष्टिकोन पाहून नागरिक आणि वरिष्ठ पोलिसांकडून त्यांचे कौतुक होते. निर्मला सूर्यवंशी याबाबत अधिक माहिती देताना सांगतात की आजीबाईंना सुरक्षित घरी परतवणे हे माझे कर्तव्य होते. माझ्या छोट्या प्रयत्नांनी त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबांचे मन शांत झाले हे पाहून खूप समाधान मिळाले.
त्यांची हकीकत अशी होती की माझी 9/10/2025ला प्लॅटफॉर्म नंबर 2ला ड्युटी लागलेली होती. तर सकाळी कमसे कम 7:45च्या दरम्यान त्या आजी अशा खूप घाबरलेल्या होत्या आणि मानसिक परेशान होत्या त्या. आणि मी मग जेव्हा तेव्हा मी बघितलं, मी त्यांच्या जवळ गेली तर त्या रडत होत्या आणि त्या मला एकदम बघून, माझ्या युनिफॉर्मला बघून त्यांना असं वाटलं आता युनिफॉर्मवालेच मला हेल्प करतील या उद्देशाने मला म्हणतात की ही गाडी माझ्या गावाला जाते आणि त्या आजी प्रत्येक गाडी माझ्या गावाला जाते अशा म्हणत होत्या आणि मला या गाडीमध्ये बसवून द्या. तर त्यामुळे मी त्यांना विचारलं की आजी तुमचं गाव कोणतं आहे, तर त्या मला बोलल्या की मला बल्लारशाला साईबाबा वार्डमध्ये. मग तेवढंच त्या बोलल्या, त्याच्या व्यतिरिक्त त्यांना नातूचं नाव पण त्या घाबरून आणि काही पण असे तोडक्या शब्दात बोलत होते, ते कळत नव्हतं. आणि मग मी पण त्यांना जास्त विचारण्याचा प्रयत्न नाही केला कारण त्या घाबरलेल्या असल्यामुळे. मग नंतर त्यांनी सांगितलं तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या ह्याच्याने मी म्हणजे ग्रुप त्यांचा फोटो घेतला आणि ते त्यांचा ॲड्रेस असा ग्रुपला टाकला आणि त्यांनी जे नगरसेवक सांगितलेलं होतं नगरसेवकच्या याच्यावर फोटो टाकला मी. तर त्याकडून मला तिकडून रिप्लाय आला मला की ह्या आजी खूप दिवसापासून मिसिंग आहेत, त्यांना पण तारीख किंवा काही नव्हती. मला असं वाटलं आता मिसिंग आहे, मग मी त्यांना परत त्या आजींना रिलॅक्स राहण्यासाठी त्यांना असा विश्वास मिळवून दिला की बाबा आता तुम्ही सेफ आहेत आमच्याकडे म्हणून.
बल्लारपूर येथील आजीच्या घरच्यांनी महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी आणि पोलिसांचे कौतुक करून आभार व्यक्त केले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.